थांब, एक काम करतो. हो.
कच्चा.
हो.
काय करतो?
एक काम करतो.
एक काम करतो का? एक काम करतो. काय एक काम करतो?
पिकेला पण आहे का?
कच्चा असेल.
कच्चा असेल र. त्यात दाबाच आहे नाही.
थांब,
ऐकलाय का?
नाही ना.
काय ना जाऊन.
अशा दोन खोपा करून घे ना, हे असा असा कापून.
याचा फोटो काढ ना. याचा.
हा.
याचा फोटो, याचा फोटो. हो.
कशाचा फोटो? भरून ठेव या वगार.
थांब ना.
हा.
थांब ना.
काय थांबणार?
थांब. याचा फोटो काढ. याचा फोटो.
हे कोणती गाडी आहे?
हा? थाल.
हे?
हे थाल गाडी.
हा.
नाही, फोटो चित्र काढ.
हा ना, मग ही कोणती गाडी आहे?
थाल.
थार. आणि हे?
जिपी.
जेपी?
हा.
जेसीबी. आणि हे?
ही रॉक थाल.
रॉक थार. आणि ती ह्या ट्रॅक्टर.
टाकटर.
आणि हे?
थांब, पाणी केलं का?
हे रॉक थार दोन आहेत ना रे?
थांब ना. थांब ना.
अजून एक आणली. ही कोणती गाडी?
थांब ना.
कोवळा पिकलाय, थोडा कच्चाच आहे.
तसंच होतं ते आहे नाही भेटलं.
ही कोणती गाडी?
थांब ना, अजून आणतो. आणतो.
थोडा बारीक रे बरं.
आणतो. आणतो.
इकडं लाव, इकडं.
इकडं बांधली.
इकडं बसही आहेत ना र?
याचा फोटो, याचा फोटो. अजून ते बी आहे.
याचा फोटो. अजून जेसीबी आहे का? दोन जेसीबी आहेत का?
हा.
इकडे लाव मग चालतो.
अबाय, अजून आहे. अबाय.
दोन जेसीबी आहेत ना?
अबाय, अजून आहे.
हं, अजून गाडी आहेत. हा एक जेसीबी आहे इकडं ना र?
अजून आहे गाडी बाय.
अजून गाडी आहे. बाबा, एवढ्या गाड्या आहेत हा.
हा. तो अजून गाडी आहे. ठीक आहे.
अजून आहे हिच्या. हे कोणती रे गाडी?
दादू देते तवा.
रणगाडा आहे काय?
हं, अजून हे काय गाडी सायकल.
सायकलही आहे का?
गोड पण आहे.
मळ मळ.
अजून बांधले आहे.
त्या
त्या दुसरा होता शुद्ध ना.
कोडं आहे?
तेल.
आहे.
मग
जाण मग.
तर हात पुरल.
वर आहे त्या.
थोडासा.
ओय, अजून गाडी आहे.
अजून गाडी आहे हिच्या इकडे एक डंपर राहिला ना र. राहून दे ना तर तसाच.
नाही, कच्चा आहे.
पप्पा, एवढ्या गाड्या झाल्या एवढ्या.
हम्म. एवढ्या गाड्या झाल्या.
हा.
किती आहेत मोज ना.
तू मला बोल.
पिकेल नाही, पिकेल नाही.
मला बघता आहे.
ना तेवढा मसरांचे.
अजून.
ती एक पिकअप आहे ना र.
कुठं?
ही ही मोठी.
हे नाही का?
पिकअप नाही, मोठी नाही.
हे.
ती याच्यावर ब्लँकेटवर ठेवली ती.
कुची?
ती चादरीवर ठेवली ती.
ती नाही.
आणि
जीजी आहे.
डीजे आहे.
हा.
मला वाटलं पिकअप आहे.
ह्या ह्या काय ह्या?
हे काय आहे?
मंगूत.
बंगूत.
हा.
अरे बंदूक. <laughs> बंगूत.
तुला लाटे फिरून जाऊ ये.
हा.
गाडी.
हा.
पडली ती साखळी.
थांब.
ते तर ठेवला आता गरज काढून तरी.
नाही पिकेल, कसा आहे?
नाही भेटला.
मळ मळ.
लाईटी फिरत येणार त्याच्या.
आळणी.
तसं आहे ते काय जरा.
तो काय कच्चा आहे?
थांब ना आता.
तसा ठेव बांधून.
अजून हे गाडी माझे.
बांधून ठेवा, बांधून तसा.
एक म्हणून गेले, एक छाकर आहे,
आळणी मळमळ.
हा.
एक लंपल.
डंपर आहे एक मोडून गेलाय त्या.
हा. एक म्हणून गेले.
हा.
तिथे खेळ.
ह्या गोष्टी तर ठेव कुठं.
एवढा खेळणा आहे तुझा.
हम्म.
तिकडे एक सायकल आहे ना रे?
त्या दुसरा कुठला?
आणि मोठी सायकल, ती एक सायकल आणि एक मोठी.
ह्या जरा स्वच्छता मळ मळ आहे.
तिथे.
तिकडे एक ना आहे.
निघलाय त्याला मस्त.
हा, हात लावून दिली मी.
तिकडे लावून दिले आहेस ना.
आता गेली ती.
हे बिया नाही जरा ते.
आपाप गेली.
हा.
नाही काय, 5-6 दिवस.
दातू कतो कोण?
हा.
दातू कोण कतो?
दादू फोन.
जिचा ये जिचा पाय.
काय आहे?
जिचा.
दिशा.
हम्म.
हम्म.
गोंठीतच ठेव.
काय आता लावून देऊ. छाकल फुट काढ दल.
टाकून नको दे.
हा.
दल छाकल.
सायकलीचा फोटो घेऊ असा.
थांब ना. इच्छा आणि ना इच्छा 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 हदे. एवढ्या गाल्या झाल्या.
त्या दुसरे बोलत
कारण कसं आहे, हिने बी तेवढे फार याचा नाश केलास.
आणि ह्या पातेला आला माझ्या, ह्या पातेला आला.
हे पार्सल आला?
हा.
कुठून कुठून आला?
आपाप. आपाप आला.
आपाप आला?
हा.
कोणी मागवला होता?
बाबा.
कोणता पार्सल?
हे काय त्याला करता काय ते आहे.
हां, मोबाईलवरून मागवला होता?
हम्म.
हां.
हे आहे.
अजून काय काय पार्सल आलता?
दोन त्या, दोन.
दोनच आलता?
हा.
काय काय येईल पार्सल?
मध्ये घालून ठेवतीस ना.
ते गाली ह्या गाली ही हे
हा कर. काय तो ठेवला.
त्या काय आहे अजून त्या
ते शेतकरी भरले
हम्म.
याच्या.
आणलास रे.
मळ मळ.
आ?
तर अजून एक आहे.
ह्या बुलाटा होता जरा त्यात ना मी ओळखला ना. हे असलाच नाही एखादा हा करताच ही नाही हा करत.
पप्पा, अजून हे आहे, हे अजून आहे.
हे लहाने येत्या असेल एखाद तरी.
अजून आहे ह्या, हे अजून, हे अजून, हे अजून गेले, ये झाले.
अजून?
अजून आहे, अजून दोन झाल्या, पाच झाल्या.
हम्म. पाच झाल्या.
पाच. काय तुला बनवू?
हा.
तुला काय बनवू?
काय बनवतो? स्वयंपाक करतो?
हम्म.
तुला येतो?
हम्म.
काय बनवतो मग?
काय काय बनवता येतं रे बाबू तुला?
मला
हं.
हम्म. काय काय बनवता येतं?
त्या गत
काय घसतो?
बरं, तुझं नाव सांगून दाखव ना.
ते कुठं गेला?
काय कुठं गेला?
का तुला खेळताच येतं का तुझं नावही सांगता येतं?
आ? ते आता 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 नाही या.
का करता काय?
ते कुठं गेला?
मग कोणाला बनवत होतं बरा नाही आली.
मम्मी, ते
काय कुठं गेला? डिश?
नाही.
हं.
अजून ह्या
ते काय आहे तुझं?
फुला.
हं?
ते
नाही ना, पण त्याचा काय तू बनवतोस?
भाजी.
भाजी बनवतो त्याची.
हे तोडून गेला.
तुला कसली कसली भाजी बनवता येते?
हे तोडला.
ना रे योग, तुला कसली कसली भाजी येते बनवता?
आता फोटो काढ.
कशाचा?
याचा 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 याचा.
हं, सगळ्यांचा फोटो काढला.
आणि बादली.
आणि बादलीचा पण.
हा.
हां.
आणि मग हिचा.
आणि डिशा. हां.
ह्या.
हं.
गॅस कोणता आहे तुझा गॅस?
हा.
बघू. कसा लावायचा?
चमचा आहे, चमचा आहे, जिपे आहे दोन.
का?
ठेवू का आता व्हिडिओ? बस का?
नाही, अजून.
बाय बाय कर.
अजून, अजून.
काय अजून?
अजून.
तू काय बनवतो ते सांग मग व्हिडिओत.
काय हो चाललीस?
तुझं नाव सांग मग व्हिडिओत.
त्या कुठं गेला त्या मग?
बसायचा तर.
काय कुठं गेला?
निंबू.
निंबू?
हा.
कुठं आहे निंबू?
मम्मी, अजून निंबू कुठं गेला? ते दे ना मला तेल, तेल.
तेल?
हा.
कुठं आहे तेल?
तिथे, तिथे, तिथे.
ह्या तेल.
हा.
हम्म.
दे. त्यातलं काढ फोटो.
ट्रॅक्टरचा काढला ना.
त्याच्या एक, दोन, तीन, चार, पाच, सात आहे, सात. सात आहे.
सात.
एक तातल, एक थाल, एक ती, एक जे.
हां. डीजे.
एवढ्या गाड्या आहे.
एवढ्या गाड्या आहेत.
हे छक्कल.
दोन सायकली आहेत ना मोठल्या?
हा.
एक तीन चाकी, एक दोन चाकी ना? खोकला झालाय ना तुला?
हा.
औषध पेलास?
हं.
हा.
हं.
ह्या बुडाचा पाय नाही आज.
कोणता पेला?
हा, ते तो तो
कोणता कलर होता?
नऊ.
दाखवतो. हळू हळू.
हा.
हा औषध पेला.
हा.
हं. कसा लागला?
हा, आणि पाणी.
कसा लागला औषध?
छान.
छान लागला.
अजून आहे.
कोणी कोणी दिलता औषध?
तेल बिल वाढ.
तू.
थांब, मी जाऊन पाहतो.
ए संदूक माहित ना बैला सोडून दे ती.
ठेवू का आता?
नाही.
त्यामुळे.